nashik शहरासाठी एक खूप मोठी आणि महत्वाकांक्षी योजना होती मेट्रो निओ प्रकल्प. पण आता झालंय असं की केंद्र सरकारने ह्या प्रकल्पाला अनिश्चित काळासाठी स्थगिती दिली आहे. तर आज आपण याच मोठ्या योजनेच्या घोषणेपासून ते तिच्या स्थगितीपर्यंतचा संपूर्ण प्रवास समजून घेणार आहोत. हा प्रश्नच नाशिकच्या मेट्रोची संपूर्ण कहाणी सांगतो. एक असा प्रकल्प जो कागदावर खूप भव्य दिसत होता, पण प्रत्यक्षात जमिनीवर उतरण्याआधीच तो संपला. चला तर मग यामागची कारणं आणि राजकारण काय आहे ते शोधूया. ही रक्कम काही छोटी नाही, तब्बल 2100 कोटी रुपये. 2021च्या केंद्रीय अर्थसंकल्पामध्ये nashik मेट्रोसाठी ही रक्कम जाहीर करण्यात आली होती. या एका आकड्यावरूनच आपल्याला अंदाज येतो की हा प्रकल्प किती महत्त्वाचा होता आणि त्याच्याशी किती मोठ्या आर्थिक आणि विकासात्मक अपेक्षा जोडलेल्या होत्या. या संपूर्ण प्रकरणाचा आढावा घेण्यासाठी आपण या पाच मुख्य मुद्द्यांवरून पुढे जाणार आहोत, ज्यामुळे या प्रकल्पाच्या अपयशाची सगळी कहाणी स्पष्ट होईल. बरं, तर सगळ्यात आधी हा प्रश्न येतो की नाशिकसारख्या वेगाने वाढणाऱ्या शहराला एका आधुनिक सार्वजनिक वाहतूक व्यवस्थेची गरजच का होती? याचं उत्तर अगदी सोपं आहे. nashik शहराची हद्द वाढतीये, लोकसंख्या वाढतीये आणि त्यामुळे साहजिकच वाहतुकीचा प्रश्न दिवसेंदिवस गंभीर होत चाललाय. याच गरजेमधून मेट्रोची कल्पना पुढे आली. आता नाशिकसाठी जी मेट्रो प्रस्तावित होती ती काही आपल्या नेहमीच्या पारंपरिक मेट्रोसारखी नव्हती. तिचं नाव होतं मेट्रो निओ. म्हणजे काय, तर ही टायरवर चालणारी एका खास उड्डाणपुलावरून धावणारी बससारखी एक प्रणाली होती. हिचं वैशिष्ट्य होतं तिचा कमी खर्च आणि लहान शहरांसाठी असलेली उपयुक्तता. त्यामुळे नाशिकसाठी हा एक उत्तम पर्याय मानला जात होता. nashik मेट्रोची ही कहाणी काही आजची नाही, ती बरीच जुनी आहे. अनेक सरकार आली गेली, अनेक निवडणुका झाल्या, पण ही योजना फक्त आश्वासनांच्या पानांवरच राहिली आणि कृती मात्र शून्य राहिली. ह्या टाइमलाईनकडे एकदा बघा, म्हणजे घोषणा आणि प्रत्यक्ष कामातलं अंतर लगेच लक्षात येईल. 2009 पासून आजपर्यंत प्रत्येक टप्प्यावर फक्त आश्वासनं मिळाली. 2021मध्ये तर केंद्रीय बजेटमध्ये निधीची तरतूद झाली, पण तरीही प्रकल्प जमिनीवर काही उतरला नाही. मूळ योजनेनुसार तर 2024पर्यंत ही मेट्रो धावणं अपेक्षित होतं, पण प्रत्यक्षात एक वीटही रचली गेली नाही. तर मग सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न हाच आहे की इतका चांगला आणि गरजेचा प्रकल्प रखडला तरी कसा? ह्याचं उत्तर दडलं आहे केंद्र आणि राज्याच्या राजकारणात. या राजकीय समीकरणांमध्ये हा प्रकल्प असा काही अडकला की अक्षरशः ठप्प झाला.
हे चित्र सगळं काही स्पष्ट करतंय. बघा, 2019च्या निवडणुकीनंतर राज्यात सत्ता बदलली. केंद्रात भाजपचं सरकार होतं, तर राज्यात महाविकास आघाडी सत्तेत आली आणि इथूनच केंद्र आणि राज्यातल्या समन्वयाचा अभाव सुरू झाला. एकीकडे तत्कालीन अर्थमंत्री अजित पवारांनी निधीचं आश्वासन दिलं, तर दुसरीकडे नाशिकचेच पालकमंत्री छगन भुजबळ यांनी या प्रकल्पाच्या फायद्यावरच शंका उपस्थित केली. या मतभेदांमुळेच एक मोठा राजकीय गोंधळ निर्माण झाला. देवेंद्र फडणवीस यांचं हे एक वाक्य आठवत असेल, "मी nashik दत्तक घेतो." या एका घोषणेमुळे नाशिककरांच्या मनात विकासाच्या प्रचंड मोठ्या आशा निर्माण झाल्या होत्या. शहराच्या विकासाला आता गती मिळेल अशी एक मोठी अपेक्षा होती. आणि मग दुसरीकडे होतं छगन भुजबळ यांचं हे विधान. त्यांच्या या एकाच विधानाने प्रकल्पाच्या व्यवहार्यतेबद्दल लोकांमध्ये संभ्रम निर्माण केला आणि राज्य सरकारमध्येच या मुद्द्यावरून मतभेद आहेत हे सगळ्यांसमोर आलं. यामुळे प्रकल्पाला जो एकमुखी राजकीय पाठिंबा हवा होता तो कधी मिळालाच नाही. राजकीय इच्छाशक्तीचा अभाव तर होताच, पण त्यासोबतच अनेक तांत्रिक आणि प्रशासकीय अडथळेही होते. जसं की द्वारका ते nashik रोड मार्गावर दुमजली उड्डाणपूल बांधायचा की नाही यावर एकमतच झालं नाही. जवळच्या आर्टिलरी सेंटरच्या सुरक्षेच्या नियमांमुळे बांधकामाच्या उंचीवर निर्बंध आले आणि भूसंपादनासारखी मूलभूत प्रक्रिया तर कधी पूर्णच झाली नाही. आता ह्या विश्लेषणाला थोड्या मोठ्या दृष्टिकोनातून पाहूया. nashik metroचं हे अपयश ही केवळ एक वेगळी घटना आहे की नाशिकच्या प्रशासकीय यंत्रणेमधल्या एका मोठ्या आणि गंभीर समस्येचं हे लक्षण आहे? आणि खरं सांगायचं तर मेट्रो प्रकल्पाचं जे झालं तोच प्रकार नाशिकमधल्या इतर अनेक विकास कामांच्या बाबतीतही घडताना दिसतो. ही एक प्रकारची प्रशासकीय आणि राजकीय अनास्थेची साखळीच बनली आहे. ह्या पॅटर्नचं हे सर्वात मोठं उदाहरण आहे. तब्बल 500 कोटी रुपये. ही रक्कम स्मार्ट सिटी मिशन अंतर्गत नाशिकला मिळाली होती, पण ती न वापरल्यामुळे केंद्र सरकारला परत गेली. म्हणजे विचार करा, पैसा येऊनही त्याचा योग्य वापर न होणं हे प्रशासकीय अपयश किती स्पष्टपणे दिसतं. या सगळ्याच्या मागे काही मूलभूत कारणं आहेत. घोषणा झाल्यानंतर राजकीय नेते त्याचा पाठपुरावा करत नाहीत, प्रशासकीय यंत्रणा असे मोठे गुंतागुंतीचे प्रकल्प हाताळू शकत नाही आणि वेगवेगळ्या सरकारी संस्थांमध्ये तर अजिबात समन्वय नसतो. याचा परिणाम असा होतो की nashik विकासाच्या बाबतीत मागे पडत आहे. बरं, जे झालं ते झालं, पण आता पुढे काय? भूतकाळातल्या चुकांमधून शिकून नाशिकसमोर आता एक नवीन आणि मेट्रोपेक्षाही मोठी विकासाची संधी आणि तितकंच मोठं आव्हान उभं आहे.
ही तुलना खूपच महत्वाची आहे. एकीकडे आहे मेट्रोचं अपूर्ण राहिलेलं स्वप्न, तर दुसरीकडे आहे कुंभमेळ्यासाठी मंजूर झालेला तब्बल 25,000 कोटी रुपयांचा एक महाकाय आराखडा. ही नाशिकच्या प्रशासकीय आणि राजकीय नेतृत्वाची आता खरी कसोटी असणार आहे.
25,000 कोटी रुपये ही रक्कम nashik शहराचा कायापालट करण्याची क्षमता ठेवते. या निधीमुळे शहरात रिंग रोड, रस्त्यांचं रुंदीकरण आणि इतर अनेक पायाभूत सुविधांची कामं होऊ शकतात. जर या निधीचा योग्य आणि वेळेवर वापर झाला तर ते nashikसाठी खऱ्या अर्थाने एक नवी सुरुवात ठरू शकते. थोडक्यात सांगायचं झालं तर nashik metroचा प्रकल्प कागदावर जरी उत्कृष्ट असला तरी राजकीय इच्छाशक्तीचा अभाव आणि प्रशासकीय अनास्थेच्या चक्रव्यूहात अडकून तो कधीच जमिनीवर उतरू शकला नाही. आणि शेवटी एक विचार करायला लावणारा प्रश्न उरतो. nashikची ही कहाणी फक्त एका शहरापुरती मर्यादित नाही. त्यामुळे खरं आव्हान पायाभूत सुविधा उभारण्याचं आहे की त्या उभारण्यासाठी आवश्यक असलेलं राजकीय एकमत आणि इच्छाशक्ती निर्माण करण्याचे आहे, यावर विचार व्हायलाच हवा.